तेव्हा आमच्याकडे एक म्हण आहे, खरं बोललं की मिरच्या लागतात आणि त्या मिरच्या अशा तडतडायला लागतात. ज्यावेळेस एवढ्या मोठ्या संख्येने लोक पक्ष सोडत असतील आणि आपल्याकडे येत असतील तर ज्यांच्याकडून आले त्यांना आत्मपरीक्षणाची गरज असती, सोडून गेले त्यांच्यावर टीका करण्याची आवश्यकता नसती. आमचं काम आहे, त्याच्यामुळे तुमच्या या ट्विटवरला आम्ही घाबरत नाही. काय करायचं ते करून घ्या. चुकता तुमचे जे काय चेले चपाटे आहेत ना, जे चेले चपाटे, त्या चेले चपाट्यांना पहिले आवरा. हे चेले चपाटे तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीयेत. सौभाग्य आहे, आजच विजयाची माळ सुधाभाऊंच्या गळ्यात पडली असं म्हणायला काही हरकत नाही. विनंती आहे, आम्ही सध्या रडारवर आहेत आणि आमच्यावर हल्ले सुद्धा होऊ शकतात. अमितनी जेव्हा भाषण केलं त्याचं भाषण मी ऐकत होते. त्याचं भाषण म्हणजे वक्तृत्वावर असणारं प्रभुत्व आणि एवढा चांगला कार्यकर्ता जर आता जो जिथून आलाय त्या लोकांना सांभाळता येत नसेल तर खऱ्या अर्थाने हे त्यांचं दुर्भाग्य आहे. आणि असा कार्यकर्ता आपल्याकडे येतोय म्हणजेच आपलं सौभाग्य आहे. आजच विजयाची माळ सुधाभाऊंच्या गळ्यात पडली असं म्हणायला काही हरकत नाही. ज्यावेळेस एवढ्या मोठ्या संख्येने लोक पक्ष सोडत असतील आणि आपल्याकडे येत असतील तर ज्यांच्याकडून आले त्यांना आत्मपरीक्षणाची गरज असती, सोडून गेलेत त्यांच्यावर टीका करण्याची आवश्यकता नसती. कारण कुठलाही माणूस आनंदाने पक्ष सोडत नाही. आत्ता जेव्हा अमित बोलत होता तेव्हा त्याच्या हृदयाला काय वेदना झाल्या होत्या ते त्याच्या डोळ्यात दिसत होतं. कारण एवढं वक्तृत्व छान असणाऱ्या व्यक्तीला जर संधी दिली नाही. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की माझ्या बांधवांवर म्हणजे आदिवासी बांधवांवर गेल्याच्या नंतर अपमान होत होता. ह्या साने गुरुजींचं एक गाणं आहे. तर लोकप्रतिनिधी कुणी का असेना किंवा समाजात काम करणारा समाजसेवक असेना, त्याचं कर्तव्य असतं की जे समाजामध्ये दीन दुबळे घटक आहेत त्यांना पहिले प्राधान्य देणं. त्या गाणे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, कुणांना व्यर्थ सिनवावे, कुणांना व्यर्थ हिनवावे, समजता बंधू मानावे. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे हे न बघता माझ्या इथे आलेला माणूस त्याला सन्मान देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि हे आज कोण करत असेल मतदारसंघात तर सन्माननीय सुधाकर भाऊ यांच्या ऑफिसमध्ये कुठल्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा कुठलाही व्यक्ती आला तरी त्याला सन्मानपूर्वक वागणूक आहे. म्हणून लोंढेची लोंढे आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत. जेव्हा खरं बोलायला लागतं तेव्हा आमच्याकडे एक म्हण आहे, खरं बोललं की मिरच्या लागतात आणि त्या मिरच्या अशा तडतडायला लागतात. त्यावेळेस खरं बोलणाऱ्या व्यक्तीवर कुठंतरी ट्विटवर सुरू केले जातात. सध्या टार्गेटवर भाई आणि ताई आहेत, पण आम्ही सांगतो आम्ही कुठल्याही वारला घाबरत नाही. शब्दाचे वार केले हरकत नाही, अजून कुठले वार करायचे असतील हरकत नाही. फक्त माझी एक विनंती आहे, आम्ही सध्या रडारवर आहेत आणि आमच्यावर हल्ले सुद्धा होऊ शकतात. फक्त माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि सन्माननीय भाऊंना विनंती आहे आणि माझा विश्वास सुद्धा आहे. मी तर तळहातावर प्राण घेऊन जगते, मी मरणाला अजिबात घाबरत नाही. त्याच्यामुळे कुणाला कुठले हल्ले करायचे ते करू शकतात फक्त. आणि माझा विश्वास आहे, मी जरी गेले तरी मी कशामुळे गेले हे सगळ्यांना आजच सांगून जाते. आणि माझ्या घरी माझे सासू सासरे आणि मुलगा आहे, फक्त यांची काळजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नक्की घेईल. त्याच्यामुळे हल्ले करणाऱ्याने जरूर हल्ले करावात. आणि मी बांगड्या घालायचं कधीच सोडून दिलेलं आहे, मी हातात कडा घातलाय, त्यामुळे माझ्याशी लढाई करायला ज्याला यायचं असेल त्याने बांगड्या घालून माझ्याशी लढाई करायला यावी. आम्ही आनंदाने पक्ष सोडत नाही, आम्हाला काहीतरी वेदना होतात म्हणून पक्ष सोडतो हे आम्हीच्याही डोळ्यात दिसत होतं. मग तुम्ही आत्मपरीक्षण करा, तुम्ही कुठं चुकता. तुमचे जे काय चेले चपाटे आहेत ना, जे चेले चपाटे, त्या चेले चपाट्यांना पहिले आवरा. हे चेले चपाटे तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीयेत, ते तुम्हाला अजून पण कळत नसेल. आणि आम्ही पक्ष ज्या दिवशी सोडला त्या दिवशी तुमची हार झालेली आहे. येणारे 2024चे प्रभावी आमदार सन्माननीय सुधाकर भाऊ या मतदारसंघात असणार म्हणजे असणार. आणि ह्या व्यक्तीला आमदार का करायचं हा सगळ्यात मोठा विषय. तर जी व्यक्ती कुठल्याही संविधानिक पदावर नसताना जर मतदारसंघामध्ये 1700 लोकांना रोजगार देत असेल, स्वतःच्या एरियामध्ये रेडिसन ब्ल्यू सारखं हॉटेल आणून बेरोजगारांना तिथे रोजगार देत असेल, नेव्ही मर्चंट सारखं कॉलेज आणून तिथे रोजगार उपलब्ध करत असेल, आणि महात्मा गांधींच्या वाक्याप्रमाणे खेड्याकडे चला, लोक शिक्षणासाठी शहरात येतात, परंतु आपल्या खेड्यात सुसज्ज अशी शाळा उभा करून ती शाळा त्या शाळेच्या मार्फत सुद्धा रोजगार उपलब्ध करून आणि विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देण्याचं काम हा भाऊंचा खऱ्या अर्थाने दूरदृष्टिकोन आहे. विकास फक्त कमानीवर विकास दिसत नसतो, विकास हा प्रत्यक्ष ग्राउंडवर सुद्धा असावा लागतो. नाहीतर विषय काय होतो माहितीये का, पुढं विकास आणि पुढे विकास आणि मागं भकास, असं जे काम मतदारसंघात चाललेलं आहे ते कुठंतरी थांबवणं गरजेचं आहे. विकास हा सगळीकडे पाहिजे, परत समोर विकास दिसतोय आणि मागं भकास असेल. आम्ही आता जेव्हा गाव दौरे केले त्यावेळेस आम्हाला कळालं की विकास कुठं आहे, निधी कुठं आहे, हे आम्ही चांगल्या प्रकारे पाहून घेतलेलं आहे. ज्या रस्त्याला जावा त्या रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता हे सुद्धा कळालं नाही, मग विकास गेला कुठे? आणि आम्ही जेव्हा त्या खराब रस्त्याचे व्हिडिओ वगैरे टाकतात, तेव्हा काही जण बोलतात तुम्हाला काही काम नाही का? हो नाही आम्हाला काम. जे तुमचा अधर्म, अनिती आणि मुजरेगिरीचं हुजरेगिरीचं काम चाललेलं आहे हे तुमचं संपवण्यासाठी आम्हाला सध्या विकासावर आणि सुधाकर भाऊंना आमदार करून या मतदारसंघाचा विकास करणं हे आमचं काम आहे. त्याच्यामुळे तुमच्या या ट्विटवरला आम्ही घाबरत नाही, काय करायचं ते करून घ्या, आत्ताच सांगते. आणि आम्ही तुझ्या विश्वासाने या पक्षात प्रवेश केला, मी पण त्या पक्षातून इकडे आले आणि मला जी सन्मानाची वागणूक मिळते त्यानुसार मी सांगते तुला आणि तुझ्या बांधवांना सन्मानपूर्वक वागणूक या पक्षात मिळणार म्हणजे मिळणार, याच्यात कुठलाही शंका नाहीये. आणि आज या मतदारसंघाचं प्रभुत्व खऱ्या अर्थाने लोकांची ताण भागवणं हे खरोखर पुण्य असतं. आणि आज भाऊ जवळजवळ 3 ते 4 वर्षापासून 100 टँकरचा पुरवठा या मतदारसंघात करत आहेत. आज पाण्याची जर एवढी भीषण टंचाई असेल तर विकास तुमचा गेला कुठं, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला या विकासावर महिला भगिनींच्या डोक्यावरचा पाण्याचा हंडा उतरायसाठी काम करायचं आहे, बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी काम करायचं आहे. म्हणून भाऊ आमदार झाल्यानंतर आमचं एकच म्हणणं आहे, या मतदारसंघातले बेरोजगारीचे प्रश्न सोडवा, आदिवासी बांधवांच्या डोक्यावरचा पाण्याचा हंडा खाली उतरवण्याचं काम करा. तुम्हाला पुढे 25 वर्ष कुणी हटवल्याशिवाय राहणार नाही, हा आम्हाला विश्वास आहे. आणि आज मला आयोजकांनी इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय राष्ट्रवादी.